नमस्कार मंडळी, सर्वांना रामकृष्ण हरी. तर पहा, आपली म्हैस झाली वेळेला, तिला काढली बाहेर गोठ्यातून. येत नव्हती, बळबळ आणली बाहेर. सर्वांना शुभ संध्याकाळ. झालं का सर्वांचं चहा पाणी? तर आमचा झालाय दूध काढायचा टाइम. आता थोड्याच वेळात विईन ती. चला दूध काढायची. मंडळी, म्हैस बांधली तिकडं आणि झाल्या धारा काढायचा टाइम. तर चला घेऊया धारा काढून. इकडे दाजी दुरलेत पिळायला. तर पाणली आपली म्हैस, घेऊया आता पिळून. आता झाल्यात दोन म्हशी पिळून आणि आता पाहिलं तर म्हैस लागली वेळेला झाली म्हैस. पाय आलेत वासराचे बाहेर. तसं आहे, खूप वेदना घेऊन लेकराला बाहेर यावं लागतं. दाजी गेले थोडीशी मदत करायला. आई म्हणणं सोपं नसतंय, मग ती गाय का असे ना, बाळाला जन्म द्यायचा म्हणजे जस काय आईचा दुसरा जन्मच असतो, म्हणजे तो गाईचा का असे ना, खूप वेदना सहन करून, खरंच खूप त्रास सहन करून एका आपल्या लेकराला जन्माला घालत असते. इथं आमच्या रुद्राला भीती वाटत होती, त्यामुळं तो आवाज देत होता मला. तर आपल्या म्हशीला झाली आहे पारडी आणि खूप मोठी आणि खूप मस्त पारडी झाली आहे. इथं आता म्हशीला उठवायचंय, म्हणजे कसं उभी राहिली तर जार पण पटकन पडन आणि वासराला उसक जा नाही का जवळ घेऊन जा.
तुम्ही फावडी आणते.
पा आईची येडी माया म्हणतात ना, पा कशी चाटी ती. तर पा मंडळी, आपल्या म्हशीची झाली आता डिलेवरी आणि मुलगी झाली आहे.
ये त्यांना जा घेऊन लवकर ये.
चला तर मग आपली म्हैस पण चांगली आहे आणि वासरू पण पारडू पण चांगलं आहे. चला तर मग बाय सर्वांना. अजून आपल्या दोन तीन म्हशी पिळायच्या आहेत. आज खूप उशीर झालाय म्हशीमुळं. चला बाय सर्वांना, बाय बाय. पण गारट्या उलट्याचं.
हा, मग उद्या जावं लागेल ना परत.
चला मग मंडळी, बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. सपोर्ट करा सर्वांनी. चला तर बाय.